योजनेचा 18वा हप्ता मिळाला नाही, ताबडतोब या ठिकाणी करा तक्रार, नाहीतर तुमचे 2000 रुपये गेले म्हणून समजा. तर कोठे तक्रार करायची आहे तर तुम्हाला पैसे मिळतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरकार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. PM किसान योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे हस्तांतरित करण्यात आले आहेत. सरकारने थेट लाभ हस्तांतरणाद्वारे शेतकऱ्यांना 20,000 कोटीहून अधिक रक्कम दिली आहे. तुम्हाला 2000 रुपये मिळाले का? तुमच्या खात्यात पैसे आले नसल्यास प्रथम येथे कॉल करा आणि तक्रार करा, जेणेकरून तुमचे पैसे अडकणार नाहीत. जर तुम्ही अशा शेतकऱ्यांपैकी असाल ज्यांना अद्याप 2000 रुपये मिळाले नाहीत, तर तुम्ही त्याबद्दल तक्रार करू शकता. सर्वप्रथम PM किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तुमचे नाव आले की नाही हे तुम्ही तपासणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर PM किसानच्या तुमच्या खात्याच्या स्टेटसमध्ये काय दिसते ते पहा. तुम्ही अजून KYC केले नसले तरी तुमचे पैसे अडकू शकतात. लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीत तुमचे नाव असल्यास त्यांना पैसे मिळू शकतात. यासाठी शेतकरी खाली दिलेल्या क्रमांकावर तक्रार करू शकतात. तर कोठे तक्रार करावी? पात्र असूनही तुम्हाला 2000चा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी तक्रार दाखल करू शकता. ईमेल तुमची स्थिती सांगून pmkisanict@government.in किंवा pmkisanfundsgovernment.in या ईमेलवर मेल पाठवू शकता. प्रतिनिधीशी थेट बोलण्यासाठी तुम्ही हेल्पलाईन क्रमांक 011 24 300 606 किंवा 155261ला कॉल करू शकता. टोल फ्री पर्यायासाठी PM किसान टीमशी कनेक्ट होण्यासाठी 1800 115 526 डायल करा. तर या ठिकाणी आपली तक्रार नोंदवायची आहे. जर आपणास PM किसान योजनेचे 2000 रुपये भेटले नसतील तर याद्वारे आपणास थोडी मदत मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओमधून आपणास चांगली माहिती भेटली असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.